नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं. आई कुठे काय करते मालिकेत तिनं साकारलेल्या अरुंधतीची चर्चा अजूनही होत असते. सध्या मधुराणी रंगभूमीवर पाहायला मिळत आहे. ज्याचा त्याचा विठ्ठल या नाटकात ती काम करत आहे. तिच्या या नाटकाला रसिक प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. तसंच दुसऱ्या बाजूला मधुराणी नवनवीन फोटोशूट करताना दिसत असते. नुकतंच तिनं नवीन फोटो शेअर केले, ज्याची चर्चा रंगली आहे. "Why only summer be hot" असं कॅप्शन लिहित मधुराणी प्रभुलकरने नवं फोटोशूट शेअर केलं, ज्यामध्ये मधुराणीचा हॉट अंदाज पाहायला मिळत आहे. तिच्या मादक अदांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. मधुराणीचं हे हॉट फोटोशूट काही जणांना आवडलं असलं तरी काहींना खटकलं. या फोटोवर नेटकऱ्यांच्या प्रतिक्रियांचा पाऊस पडला. आई अशी काय करतेस? Wow, hot and bold, beautiful. मराठीतील सेक्सी विद्या बालन. खूप सुंदर, तुमच्या व्यक्तिरेखेला शोभत नाही, अशा नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, कशाला चुकीच्या प्रवाहात वाहायलाच हवे का? तुमच्यासारख्या काही बोटांवर मोजता येतील अशा अभिनेत्रीकडे पाहून सात्विक कलेबद्दल आमची आस टिकून आहे. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, ताई एक विनंती करायची होती, प्लीज असे फोटोशूट निदान तू तरी नको करत जाऊ. तुझ्या वैयक्तिक आयुष्यात आहे, तुम्ही हवं ते करू शकता. आम्हाला बोलण्याचा काहीच अधिकार नाही. हे सगळं बरोबर आहे. पण काही व्यक्ती असतात ज्यांच्याकडून आपल्याला काही अपेक्षा असतात, जे आपल्याला आपल्या घरचे वाटतात, त्यातलीच तू एक आहे. तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, जशी होती तशीच चांगली होती, हे शोभत नाही तुला. तसंच चौथ्या नेटकऱ्याने लिहिलं, कुणीतरी अरुंधतीला लवकर पाठवा, अनिरुद्धला लवकर पाठवा. पाचव्या नेटकऱ्याने लिहिलं, आई अशी काय करते? खरंच फोटोशूटची गरज आहे का? मान्य आहे व्यक्तिस्वातंत्र्य आहे, पण कधीतरी मनाला विचारून बघावं. बघ पटतं आहे का? कुठेतरी सर्वांच्या मनात एक चांगली प्रतिमा तयार झाली, मग हे कशासाठी?